नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आम्ही निघालेलो आहे वैजापूरला जाण्यासाठी सकाळी लवकर, कारण आज संध्याकाळी हळद आहे. तिथंच आहे वैजापूरला. थोडंसं सामान वगैरे घ्यायचं आहे मला, ते तुमच्यासोबत शेअर करेल जसा वेळ भेटेल तसा. आणि बाकीचे कामही आहे आणि लॉन्स एकदम जवळच आहे आमच्या घरापासून, त्यामुळे मग तिकडं नाही गेले, कारण नंतर जाणार आहे मी, ते तुम्हाला सांगेलच. तर हे आहे आमचं वैजापूर. तिकडचं कोणी असेल तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. त्यानंतर मग घरी सामान वगैरे ठेवलं आणि जे मला खरेदी करायची होती. त्यानंतर इथं आम्ही आलो अरिहंत ज्वेलर्समध्ये. जवळपास भरपूर सारे दागिने इथंच घेतलेले आहे आणि जे तिकडे लक्ष्मीनारायण आहे ते. त्यानंतर इथं मला वन ग्रॅम गोल्डचं गंठण घ्यायचं होतं, कारण मग ते घालण्यासाठी हारावरती ते छान दिसतं, त्यामुळे तर इथं बघत होते. तर हे मी घेतलेलं आहे, तुम्हाला डिटेलमध्ये फोटो मी दाखवेल. त्यानंतर इथं कलाकंद घेतलं, पण पिल्लूला काय ते पाहिजे नव्हतं, त्याला बाहेर पळायचं होतं. आणि कलाकंद झालं, लस्सी झालं, जे काही असे जे पदार्थ आहेत ते आमच्या गुजरातमध्ये भेटत नाही, तिकडे आपल्या महाराष्ट्रातच भेटतात. त्यानंतर आम्हाला चप्पल घ्यायची होती दोघांनाही रेग्युलर यूजसाठी. आणि आता हळदीला घालायला पाहिजे होती, कारण त्यांची पहिली तुटलेली आणि शूज लग्नात घालायचे होते. आणि त्यानंतर मलाही डेली यूजला घ्यायची होती. इकडे थोडं कॉस्टली आहे, त्यापेक्षा म्हटलं तिकडनंच घेऊन या. तिथं ही चप्पल पसंत करत होते त्यांच्यासाठी, तर ही एक आवडली, ती घेते घेतली. आणि मला जी पाहिजे होती तिथं भेटली नाही आणि बाकीचं जास्त काही खरेदी करायची नव्हती, एवढंच होतं सामान. लगेच घरी गेलो आणि बाकी मग जे काही शूट करायचं होतं तुम्हाला तयारी केल्यानंतर तेही मला दाखवता आलं नाही. त्यानंतर आम्ही पोचलो हळदीला. तुम्हाला जवळच आहे म्हटलं तरी या हळदीला भरपूर उशीर झाला होता आणि मला शूट करण्यासाठी वेळ नाही भेटला तुमच्याशी बोलण्यासाठी. तर हे असं पाठीमागं डेकोरेशन केलं होतं. आणि हा आहे माझा मावशीचा मुलगा, म्हणजेच माझा मावस भाऊ सक्का. तर आम्ही सगळे तिथं आलो, सगळे पाहुणे वगैरे आलेले होते. आणि कसं असतं ना, घरचं लग्न असलं ना तर मोबाईलही हातात घ्यायला भेटत नाही, तर तसंच झालं. मला शूट वगैरे करण्यासाठी काही वेळ भेटला नाही. हळद वगैरे लावली, ते काही शूट केलेलं नाही आहे. त्यानंतर मग जेवायला गेलो तर खाली इथं जेवण होतं. तर इकडं मराठवाड्यामध्ये फेमस असतं डाळबट्टी, तर तिकडे तेच होतं. मुलीकडच्यांच्या केलेलं असतं जेवण, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आज हळद असल्यामुळे सगळ्यांनी येलो कलरचे कपडे घातलेले होते आणि सगळ्यांचं जेवण होत आलेलं. आणि त्यानंतर मग जी माझी मामाची मुलगी आहे छोटी, तिने हे थोडंसं शूट घेतलेलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि बाकी सगळ्यांचे जेवण वगैरे झालं होतं आणि डाळबट्टी डाळ भात असं काही जेवण होतं हळदीच्या दिवशी. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर जो कार्यक्रम असतो ना मंडोळ्या वगैरे बांधायचं, तर ते असतं. जर तुम्हाला माझ्या लग्नाची व्हिडिओ शूटिंग मी अपलोड करेल जर बघायची असेल तर, पण काय असतं ते ऑडिओ असल्यामुळे मग त्याला काय होतं कॉपीराईट म्युझिक येतं. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं ना तर मंडोळ्या वगैरे बांधायचं असतं, तर ते मग इथं हा कार्यक्रम चालू झाला. जेवणानंतर हे असतं हळद वगैरे लावल्यानंतर तर फोटो वगैरे काढले इथं. तर ह्या आहेत माझ्या शेजारी उभी आहे ती माझी बहीण आहे, ती शेजारची तिची जाव आणि इकडनं पण ती माझी मावस बहीणच आहे. तर मग म्हणता तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, पण आता ऐकायला येईल का नाही काय माहीत, छोटा आवाज असल्यामुळे.
समोरचं का बाबा?
फक्त तेरा हजारात काम होतं.
आता उद्या उद्या आम्हाला जमलं तर ते वापरण्यासारखं आहे, कारण आमचं काय आलं आर पी ना आमचा त्याची बॅटरी खराब मोस्टली मोस्टली त्याची आमच्या आर पीची बॅटरी खराब झाली.
काय काय लय भारी कॅमेरा काय वापरायचं
आम्हाला
ते आमचं सांगतो ते वापरतो
जळते ते तेच वापरतो.
वाड्यात जास्त वापरा.
ले वडत.
जळा ते पण दुसरीकडे येऊ राहिले.
वर्टस वर्टस हे नाव तर औषध
तेच वापरतो.
ते दुसरीकडे येते.
मग ते नीट नाही लावत ते.
ते काय गेले माझे गेले नाही असं नाही, पण ते दुसरीकडे जे येते ते.
लावा द्या रुमालाला.
खराब होईल क्लिप सुद्धा कट नाही करती.
ठेवा खाली ताट.
<laughs> हम्म.
ओटी करा. नवरदेवचा हात घ्या तुमच्या ओटीत.
थोडस असं फिरून बसा.
ऐका ना, थोडंसं असं. हां बस, ओके.
इकडे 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 आता.
घ्या ते ओटीत हात घ्या. हा, बस. इकडे बघा समोर.
दोन मिनिट, दोन मिनिट.
ओके, घ्या नाव. चला, चार नंबर.
छके चल छके.
रेकॉर्डिंग चालू असेल ना, बडबड करायची.
कोणी ऐकत नसते.
आणि हळदीला खूप लेट झालं होतं, त्यामुळे ज्यांना जायचं होतं ते निघून गेले. त्यामुळे खूप कमी पाहुणे दिसत असेल, कारण मग घरी लांब आहे वैजापूरपासून सगळे गावं, त्यामुळे मग सर्व निघून गेले होते. जे थांबणारे होते जवळचे तेच थांबले, जिथं लॉन्समध्ये थांबणार होते ते. त्यामुळे मग तुम्हाला कमी जण दिसत असतील इथे.
नवरीचं आवरलं का नाही? ठेवा टाक खाली. द्या त्या नवरदेव. ओटी करा. हा, द्या तो नवरदेवचा हात. इकडे बघा समोर.
तुझ्यासमोर कधीच जायचं नाही. आपण आउटपुट बघितलेला आहे ना एकदा.
ओके, हा इकडे बघा समोर दोघं पण.
आउटपुट ज्यावेळेस बघितलेला जातो का?
ओके.
हा ना, गाणं कोणी म्हणलंच नाही. असं हे पण
हा.
आधी विसरली होती का? तर जास्त काही शूट करायला वेळ नाही भेटला, पाहुणे वगैरे असतात, बोलण्यामध्ये वेळ जातो आणि मला आठवण नाही शूट करायचं. तर ही माझी मम्मी आहे, तुम्ही बघितलंच असेल बाकीच्या फोटोंमध्ये. त्यानंतर ही माझी मावशी आहे, ती सगळ्यात लहान आहे. त्यानंतर ही पण माझी मावशीच आहे, जिच्या मुलाचं लग्न आहे, जी हळद लावते ते. आणि त्यानंतर ह्या माझ्या मावस मावशी आहेत, त्या पण तिथेच राहतात. त्यानंतर मग जे काही फोटोज वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करते, जे आम्ही काढलेले होते, कारण शूट वगैरे काही केलं नव्हतं. या पण माझ्या बहिणीचं आहे. त्यानंतर ही माझ्या मामाची मुलगी आणि पिल्लू आणि मी. त्यानंतर जेवताना आम्ही फोटो वगैरे काढलेले होतो. त्यानंतर ह्या मामी आहेत आणि मग बाकीचे त्यानंतर ह्या तिघीही माझ्या मामाच्या मुली आहेत आणि जे की माझे फोटो काढलेले होते दोन तीन, ते तुमच्यासोबत शेअर करते. तर असा माझा लुक होता. ही साडी तुम्ही ऑलरेडी बघितलेलीच होती आणि कशी दिसते तेही कमेंट करून सांगा. हा तर माहीतच आहे तुम्हाला माझा भाऊ. त्यानंतर ही आहे माझी आजी आणि माझी मम्मी. हे पण मी एका आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेलं आहे. त्यानंतर मग असे काही थोडेफार आमचे फोटो काढलेले आहे, तर कसे फोटो आलेले आहेत तेही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर ही माझी मावशीची मुलगी आहे जिच्या भावाचं लग्न होतं ती. त्यानंतर थोडेफार छान असे मस्त फोटोशूट केले, कारण ह्याच आठवणी असतात लग्नातल्या. आणि बाकी असं छोटासाच व्हिडिओ होता, जास्त काही शूट नाही केलेलं. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या मी तुमच्यासोबत लग्नातील व्हिडिओ शेअर करेल, त्यामध्येही जास्त काही शूट वगैरे केलेलं नाही, थोडंफार आहे ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे. Thank you, bye.